तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत बघा, ही आहे आमच्या पुसद शहराची chintamani tekdi. Chintamani tekdi म्हणजे आमच्या पुसद शहरातील एक निसर्गरम्य असं ठिकाण आणि शहरातील युवा पिढीला म्हणा, कुठल्याही गृहस्थाला म्हणा, किंवा जे म्हणतो ना आपण की संसारात अडचणी असतात आणि खूप टेन्शन येतं, चिंताग्रस्त होऊन जातात लोक. तर आमच्या पुसद शहरातले लोक आहे ना सगळे, हे बघा इकडे बघा, हे जे आहे ना हे पूर्ण असं ही टेकडी आहे आणि या टेकडीकडे फिरायला येतात. तर म्हणजे इथे येऊन ध्यान करतात, कोणी योगासनं करतात, कोणी व्यायाम करतं, म्हणजे बरंच काही तयारी सुरू असते सगळ्यांची स्वतःला मानसिकरित्या प्रबळ करण्यासाठी. तर आज आपण आलो चिंतामणी टेकडीवर. मी तुम्हाला टेकडी सुद्धा दाखवील, मला ते मंदिर सुद्धा मी नंतर थोड्या वेळात दाखवीनच. आणि हे बघा इकडे आलेले आहेत हे मेंढपाळ वगैरे जे आहेत ना ते आलेले आहेत. म्हणजे हे राजस्थानहून येतात, फिरत फिरत इकडे येतात आणि यांना चारा वगैरे तिकडे नसतो ना राजस्थानमध्ये, तर त्यामुळे हे मेंढपाळ लोक जे आहेत ते इकडे येतात. त्याच्यासोबत उंट वगैरे सुद्धा असतात, उंट वगैरे असतील आता काही वेळात आपल्याला दिसेलच ते कुठे गेले असतील तर. तर उंट वगैरे या गोष्टी असतात, त्यांना पण बोलू आपण आणि आपण जाऊ टेकडीवर. ठीक आहे, चला. आपल्यासोबत आहे श्याम आणि आपल्यासोबत आहे प्रणय सुद्धा. आम्ही जिम पार्टनर आहोत सगळं सोबत. आणखी आपल्यासोबत असतात बरेच जण, पण आज कोणी नाही आलं, आमचे प्लॅन कॅन्सल झाला. तर आता चाललो होतो आपण चिंतामणी टेकडीवर. हे बघा इथून रस्ता बनवलेला आहे आणि या रस्त्यावरून आपल्याला जायचं आहे. हे बघा हे आहेत मेंढपाळ, हे कुठून आले असतील आता. आप कहाँ के हो?
गुजरात गुजरात गुजरात.
गुजरात के हो? अच्छा, मुझे लगा राजस्थान के हो ऐसा.
नहीं नहीं, गुजरात का.
अच्छा, गुजरात के हो. हे बघा गुजरातून आले ते इकडे. आणि तिकडे सुद्धा आहे बघा मेंढ्या पहा त्यांच्या किती आहेत ते तिकडे. ठीक आहे, आता आपल्याला वरती जायचं. आता कुठून जायचं, इकडून जायचं की अर्ध्या रस्त्यातून चढायचं सांगा?
कुठून पण चालते ना.
कुठून पण चालते. श्यामची टोनिंग बोलायची इतकी जबरदस्त, श्यामला कुठून पण काही पण चालतं. ठीक आहे, चला मिनिट, एक मिनिट. आप गुजरात से आए नहीं?
हाँ,
और पहली बार आए कि क्या यहाँ पे पुसद में?
ये बहुत साल हुआ इधर.
अच्छा, इधर आप हमेशा आते ना?
हाँ,
अच्छा, ये सब पूरे आपके है क्या? लेकिन अभी चार भाई के हैं.
अपना भाई भाई का है, चार भाई के.
अच्छा, चारों भाई साथ में ही रहते फिर आप?
हाँ,
और रहना कहाँ है अभी?
अभी इधर है वो स्कूल का, अभी स्कूल के पास.
अच्छा, स्कूल के पास. आपने ऐसा वो टेंट लगाते ना आप ऐसा?
ये आज इधर रहता है, आगे चले जाता है, आज इधर कल उधर, ऐसा घूमते रहता, जहाँ चारा मिलता है उधर.
अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ.
और ये सब अभी कितने हैं ये?
ये तो है का 300, 300, 350।
300 350 है नहीं? चारा जिधर रहा उधर आते आप.
हाँ।
आप हमेशा आते लेके होंगे ना? लेकिन अभी टेकड़ी पे भी जाते क्या ऊपर?
हाँ, अभी हर साल इधर आते नहीं, ऊपर नहीं जाते, इधर इधर रहते हैं।
ऊपर नहीं जाते? अच्छा
भाई संभाल पिपड़ी ऐसा निकलता है।
अच्छा अच्छा, इधर से शंभल पिंपरी को जाते.
हाँ
आपको सब सारे रास्ते पता होंगे, लेकिन रास्ते सब पता होंगे, घूम घूम के ही पता होंगे सब.
हाँ, इधर जाते, इधर जाते घूमता पड़ते थे।
हाँ,
अभी ऐसा पहाड़ पे जाता इधर बारिश के निकलने को फिर ऐसा ऐसा इधर।
अच्छा अच्छा
ऊट गीट नहीं क्या साथ में?
हाँ, ऊँट नहीं, आपने ऊँट बेच दिया, अभी
ऊट
अच्छा, ऊंट नहीं, अभी बैलगाड़ी से घूमते ना.
बैलगाड़ी है।
ठीक. हे बघा, हे काय करतात ना, हे जे झाडं आहे ते आम्हाला माहिती नाही, सगळे एकदम हे लागलेलं आहे. तर हे फोटो टाकून सर्च करतोय श्याम.
नेपाली नेपाली
काय नेपाळी असं कसं झाड सर?
नेपाली झाडे आहे, नेपाली.
<laughs> काही काही दाखवतात ते त्याच्यावर.
<laughs> ते गुगल वर काही पण दाखवत.
हे कशाचं आहे काय माहिती नाही, मला वाटतंय असं पण लक्षात नाही येत आहे रे. आता आपल्याला जायचं आहे इथून, इथून असा मार्ग आहे आणि इकडून तिकडे जायचं आहे. हे बघा, हे दोघं चाललेत आता वरती. हे बघा, असं जायचं आहे, असं फिरत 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 तिथे जायचं आहे आपल्याला पुढे. आणि तिथून आहे ना छान असं दृश्य दिसणार तुम्हाला, इतकं सुंदर दृश्य दिसतं ना. तिथून मंदिर पण आहे, तिथूनच खाली उतरू आपण आणि मंदिरात जाऊ. म्हणजे असं असं जाऊन असं येता येईल आपल्याला, म्हणजे तुम्हाला सगळं काही दाखवता येईल असं व्यवस्थित. आता हा नवीन रस्ता फोडलेला आहे, म्हणजे रस्ता बनवलेला आहे, असं क्रिएट केलेला आहे. बहुतेक इथे आता काहीतरी निसर्गरम्य असं ठिकाण बनवतील येण्या जाण्यासाठी किंवा पर्यटकांसाठी असं फिरायला वगैरे. तर आपण तेच पाहू, ते काम पण दिसेल आपल्याला आणि तुम्हाला मी टेकडी पण दाखवतो. ठीक आहे, थकना मना आहे बाय.
इतना मना आहे.
हा, तिथपर्यंत जासाल ना, जाशील ना श्याम तू?
हा, जातो वरी जातो, वरी.
स्टॅमिना आहे की नाही? रस्ता आहे का? रस्ता कसा आहे तिथं?
सरळ जाऊ का सरळ?
नको नको सर, रस्ता कसा आहे? अरे आहे ना, हे बघा, हे बघ, चांगला रस्ता आहे, गाडी पण येते रे.
रस्ता चांगला आहे. हा, गाडी पण तिकडून येते.
आणि आपल्याला हे नाही होणार माहित आहे का, जास्त त्रास नाही जाणार तिथपर्यंत जायला, कारण आता रस्ता सोपा. हे बघ, एक मेंढी आहे इकडे, शेळी आहे, शेळ.
हा हा, एक इकडं आली, हरपली वाटते.
<laughs>
<laughs>
तर मित्रांनो हे बघा, अशी आहे वाट ही. आणि आता आपण चाललो वरती टेकड्यावर. हे बघा इथून कसं दिसतं, इथून पूर्ण शहर दिसतं, तिथून पूर्ण शहर दिसतं वरतून आणखी. हा दम लागला पाहिजे जरा मला, बोलून बोलून जास्त थकतोय मी, चालून चालून नाही थकणार पण बोलून बोलून थकून जात. बोलायला खूप स्टॅमिना लागतो होय, असं नसतं की
हे रस्ताच बनणार आहे वाटते
रस्ताच बनणार आहे, पूर्ण रस्ता बनणार आहे एवढा.
हे पूर्ण रस्ता 4 व्हीलर 2 व्हीलर.
असं येता येईल लोकांना मग इथून.
हा, सगळ्यांना.
फक्त नासधूस करू नये, झाडं वगैरे लावावे चांगले, छान दिसणार ते, हो की नाही?
सरळ सरळ. अरे मी
आता आलोत आपण अर्ध्या रस्त्यात आणि इकडे बघा तुम्ही खाली, इथून दिसतं पूर्ण शहर वगैरे, म्हणजे असं सीन कसा दिसतोय ते बघा. इथून असं अर्ध्या रस्त्यात आलोत आता आपण. आता इथून जाऊ आपण पुढे वरती, ठीक आहे, चला. एक असे म्हणजे एक आता बघितलं ना तू, थोडे थोडे आहे ना याच्यावर नाही ना असे बारीक बारीक दगड पडत आहे.
हो आता हा आता दगड पडत
आणि हे जे दगड आहे ना असे मोठे, हे जर आले खाली तर म्हणजे मला तेवढी सावधगिरी नाही, लक्षात ठेवा, नाहीतर अवघड काम आहे, डायरेक्ट अंगावर येईल ते.
नाही, दगडाच्या खाली दबायचं.
काम सुरू असल्यामुळे, हा काम सुरू असल्यामुळे तसं होते. बघा आता तुम्हाला सीन दाखवतो, इतका जबरदस्त सीन आहे ना, म्हणजे आलोच आपण आता वरती तर, पण इथून पण दिसतं सीन चांगलं. हे बघा इथून आहे ना पूर्ण शहर दिसतं. ते मागे जे आहे ते पूर्ण आमचं शहर आहे, पुसद शहर. आणि त्या शहरातले सगळे लोक इकडे येतात, म्हणजे ज्यांना वाटतं ना की एकांत हवा असा काहीतरी, एकांतात येऊन जरा आपल्याला शांतता मिळेल, जरा काहीतरी.
सगळ्यात जास्त म्हणजे सकाळी.
सकाळी, हो सकाळी आणि संध्याकाळी पण येतात लोक सगळे, म्हणजे दोन्ही टाइम असतात, काही रुटीन असतं त्यांचं. तर दमलो भाई आम्ही एवढा पहाड चढून, वाट वाट असून सुद्धा दमलो.
दमलो म्हणजे किती वरी आहे.
वाट नव्हती तेव्हा यायचो तेव्हा तर खूप दम लागायचा.
मग
आता आलो होतो आपण वरती, हे बघा तिथे आहे ना टेंट वगैरे लावून आहे आणि JCB काम सुरू आहे आणखी. आजची एक्सरसाइज झाली मस्त. काय म्हणता, जिमला जायचं काय?
हा जिम आज रविवार आहे ना, आज सुट्टी पण आहे, पण इकडे आमची जिम चालू आहे.
आज रविवार आहे ना, तर रविवार इकडे जिम चालू आहे.
टेकड्यानं जिम चालू आहे आज.
श्यामचे लेग्स बनणार आहे आज, लेग्सचा
<laughs> आज लेग्सचा व्यायाम म्हणजे लेग्स आम्ही तिथं शनिवारी जिम मध्ये मारत असतो, पण आज इकडंच टेकड्यानं.
तिकडे चालू आहे व्यायाम असं. दमलो भाई. पाणी पाणी म्हणजे अमृत आहे आता सध्या सध्या कंडिशन मध्ये. हो
हो पाणी लागतेच.
लागते म्हणजे.
गळा सुकला.
हे बघा हे दादा झोपलेले आहेत तिथे. काम कधी सुरू असते हो?
सोमवारी चालू होणार.
सोमवारी चालू होणार आहे. अच्छा, म्हणजे नेमकं करणार काय इथे?
पाणी पाणी.
हा, पाण्याची टाकी? खरं त्याच्यासाठी एवढं मोठं हे करतात पाण्याची टाकी. आणि बाकी काही फिरायला वगैरे पण करतील ना असं? अच्छा, तुम्हाला नाही माहिती. कॉल आला भाई ना.
तर मित्रांनो आता पाणी वगैरे पिलं आम्ही आणि इतकी तहान लागली ना, म्हणजे अमृतच पाणी, म्हणजे अमृत सध्या कंडिशनमध्ये असं. हे बघा इकडे सुद्धा त्यांची राहायची वगैरे व्यवस्था आहे, हां राहण्यासाठी आहे.
राहण्यासाठी
इथे जेवण वगैरे करत असतील, आता हे काम करत आहेत ते. आणि इथून दिसतं पूर्ण शहर. सध्या आपण आहोत, हां म्हणजे हे आता <clears throat> फोडली नाही टेकडी, इथून जाता येईल का आपल्याला खाली रे?
पूर्ण पूर्ण इथून तिथून.
हे बघा पुढे आहे chintamani mandir.
नाही नाही, इथून नाही, इथून
आता आपण जाणार आहोत मंदिरावर, ठीक आहे. खाली इथून जाऊ आणि मंदिरावर जाऊ. इथून नाही जात, नाही नाही इथून नाही जात.
इथून खाली जाऊ. <laughs> खाली गेलो म्हणजे डायरेक्ट वरी देवाजवळ.
इथून आपण खाली गेलो म्हणजे डायरेक्ट वर जात. <laughs> आता देवाजवळ जायचं पण असं नाही जायचं आपल्याला, असं जाऊ आपण खाली आणि तिथून तरी उतरू वाटल्यास.
हा, पण असं नाही,
तिथून उतरता येईल, तिथून सोपं जाते आपल्याला.
हा शॉर्टकट मारू.
ओके तिथून उतरता येते ना,
हा
हो.
ऐक ना, सरळ म्हणजे असं फिरून जायचं काम नाही आपल्याला.
नाही तर आधी हे इथून जाते डायरेक्ट, तिथून खालून उतरून टेकडीवर,
कुठून? इथून जाता येईल का? हा मग तसं जाता येईल, पण तिथून मला वाटत नाही असा रस्ता आहे म्हणून.
तिथून आपण उतर म्हणजे आधीपासून जायचं ना.
हो पण तिथून आहे का रस्ता तसा? चल चल बघू, चला ठीक आहे, चला आता भेटू आपण मंदिराकडे.
बघू ना, तिथं जाऊनच सांगू.
बघा इथे आहे ना पाण्याची टाकी बनवत आहेत म्हणतात. आता ही पाण्याच्या टाकीसाठी बघा कसं आहे, गोल राऊंड असं खोदलेलं आहे. हे विहिरीसारखं आहे होणार पण नो?
हा पूर्ण सर्कल.
हा हे बघा, हे कशासाठी असेल पण?
वरचं पाणी येईल ना
कुठलं?
हा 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 हा.
पावसाचं, पावसाचं
अच्छा पावसाचं पाणी येईल त्याला काय करणार इथे, की काही बांधकाम आहे इथे असं
फिल्टर करून
नाही, पाण्यासाठीच आहे हे,
काय माहित.
पाण्यासाठी.
पाण्यासाठीच.
हे बघा हे असं काम सुरू आहे. पूर्ण टेकडं आहे ना फोडलेलं आहे, आता ही टेकडी फोडली एवढी.
हे पूर्ण पाण्यासाठीच आहे.
हो
तिथून पाणी खाली येईल, त्याच्यात जमा होईल.
हां असं आहे का काय माहिती.
हा <laughs>
आता आपण आपलं डोकं लावून फायदा नाही, दुसरंच काहीतरी होईल. पण असं आपण दाखवू शकतो एवढं की असं असं आहे. चल चला.
असा असा गेस लावू शकतो की अशी टाकी बनत आहे बुवा इथं.
हो हां तेवढं लावू शकतो, एक अंदाज आहे.
बाकीचं तर काही माहित नाही.
त्यांनाही माहीत नाही, त्यांनाच नाही माहीत तर ते आपल्याला काय सांगणार आहेत.
हा
हे बघा इथं सकाळी कोणी येतात ना खेळाय फिरायला, असं खेळून जातात. हे काय भाटारा मेवी काय काहीच आहे, काहीतरी खेळले असतील.
हे
हा
वरी लोक खेळण्यासाठी येतात
काय खेळण्यासाठी काय खेळतात असं दगडासोबत काय खेळतात?
दगडासोबत, म्हणजे राऊंड सर्कल खेळ.
अच्छा काय गोळा फेक वगैरे की काय?
नाही नाही, गोळा फेक नाही.
हे बघा आता तर जास्तच उंचीवर आलो आपण आणि इथून जाता येणार नाही, इथून भीती पण वाटते असं.
असं वाटत आहे की आबाळाजवळच आलो.
<laughs> आबाळाजवळ आलो म्हणजे जवळच आलो खरंच. हे बघा इथून शहर दिसतं पूर्ण. इकडे स्कूल आहे, ते पोद्दार स्कूल. इथे आहे chintamani temple, हे मंदिर, तिथे आपण जाणार आहोत आता. आणि इकडे शेती आहे लोकांची. ठीक आहे, काय करताय तू? हे गोळाफेक चालू आहे बघा, असं खेळतात का?
हो असं.
अबे लोकांवर जाईल खाली, ए कोणी बसून असेल खाली,
अबे एखादा डबल खाली, तू जाशील खाली.
तू जाशील, तू थांब, तू धावू नको. हा चला थोडा वेळ आराम करू आपण. हे बघा एकच झाड आहे, एकच बसून थोडा थंड ठिकाण आहे, तिथं आराम करू आणि मग जाऊ परत खाली.
इथं रेस्ट करू झाडाखाली, नंतर जाऊ.
ठीक आहे.
जाऊ जा.
हा तर मित्रांनो हे बघा अशी वाट आहे आता ही. इथून आपण चाललो खाली मंदिराकडे. आणि श्याम म्हणतोय की पुढचा व्यक्ती जर पडला तर त्याचं काय नाही, ठीक आहे, तो तरी पुढच्या पुढे चालला जाईल, पण मागचा जर पडला तर पुढच्या दोघाला घेऊन जाणार खाली डायरेक्ट. हो हे बघा इथून आहे ना सकाळी सगळे लोक फिरायला येतात. आता ती चढत चक. हा इथून येतात सगळे फिरायला येतात, इकडे वरती चढतात भाई. आणि काही काही लोक माहित आहे का पन्नू, एका म्हणजे सरळच डायरेक्ट खालून डायरेक्ट वरतीच येतात एकदम टॉपला, एवढा स्टॅमिना आहे काही लोकांचा, एका दम मध्येच असं.
येतात आणि खाली पण जातात.
हो खाली पण चालले जातात लगेच आणि परत मग व्यायाम करायला जातात. हे म्हणलं हे कोणतं व्यायाम भयंकर.
स्टॅमिना वाढवतात.
हो ना, स्टॅमिना बूस्ट करतात असं. हे बघा इथून आपल्याला जायचं आहे आता खाली मंदिराकडे. ठीक आहे, हळू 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 चला. तर मित्रांनो बघा घामाघूम झालो होतो आम्ही आणि आम्ही वरतून खाली आलो ना आता सरळ. तर आम्हाला आणखी दोन गोष्टी आहेत. ते बघा ते मेंढपाळ करणार म्हणजे मेंढी पालन करणारे जे लोक आहेत ना, जे गुजरातवरून आले, त्यांची वस्ती तिथे आहे आणि तिथे वस्ती करून राहत आहेत ते. आणि हे बघा इकडून येत आहेत ते उंट घेऊन, म्हणजे उंट पण आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला दाखवीन मी ते घेऊन जे येत आहेत ना. तर मित्रांनो हे बघा हे आपले, तुम्ही इंस्टाग्रामला पाहता ना की युट्यूबला पण?
हो हो.
आता युट्यूबला पहा तुम्ही व्हिडिओ हे, ठीक आहे.
युट्यूबला का?
तर आता आपले सबस्क्रायबर झाले, आता तयार झाले समजा, इंस्टाग्रामला फॉलो करतात ते आणि भेटले आज. असं कोणी भेटलं ना मला ब्लॉगिंग करता करता तर मी नेहमी असं त्यांना घेतो की एक आठवण म्हणून राहतात ना, आहे की नाही, की तुम्ही व्हिडिओज पाहता आमचे सगळे, बरोबर.
हो हो हो. बरोबर.
आणि हे आलेत मेंढी घ्यायला. आता ते मेंढ्या आहेत ना इकडे, तिकडे आहेत ते, माहिती आहे का तुम्हाला, सापडणार नाही, वर गेल्या ते.
हा, वरी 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 गेले.
हो. तुम्हाला असं कितीला देतात ते आता? पाळायला नेताय ना तुम्ही?
हो, 1000 रुपये, 1500 असं.
1000 रुपये, 1500, एवढे स्वस्त देतात?
हो हो हो. पिल्ले राहतात ना, पिल्ले राहत.
कसं काय? अच्छा छोटे पिल्ले, अच्छा ठीक आहे ठीक आहे.
हा, छोटे पिल्ले राहते.
तर हे घ्यायला आलेत आता, तर तुम्ही घ्या, आम्ही जातो. यो ठीक आहे, चला भेटू.
चला भेटू.
हो. टेकडीच्या ऑपोजिट मध्ये आहे ते chintamani devsthan. आणि हे देवस्थान किती शांत ठिकाणी आहे आणि किती इथे लोक येतात. एकदम घामाघूम झालो सगळं. तर लोक इथे दर्शनासाठी येतात आणि हे कसं आहे हे मी तुम्हाला एकदम थोडक्यात दाखवतो. ठीक आहे, चला.
र ना ना रे नो रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na
तर मित्रांनो, आजचा असा हा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. ठीक आहे, चल.
dim da na da dim da na na da na da di ya na di ya na da na na da dim da.